नमस्कार. ही आमचं उडदाचं रान आहे बघा. तुम्ही म्हणता ही काळं दिसतं, ही उडदाचं रान कसं काय म्हणतोय बाबा? तरी काय सिस्टीम झाली, ती आम्ही उन्हाळ्यात मळी टाकली, त्यात मळी, कारखान्याची मळी. तर जरा प्रमाण जरा जास्त झालं, जवळजवळ अर्ध्या एकरात आम्ही पंधरा ते वीस टँकर टाकलं होतं यात. तर हो काही काहीच उगवलं नाही इथं. तर मळी टाकताना कमीत कमी लईत लई एकरी एक पाच टँकर लई झालं. ते बी कसं आहे, पाणी पाहिजे त्या माणसाला, त्या शेतकऱ्याला पाणी पाहिजे. तर हो का असा हो का कुठं कुठं उडीद उगवला आहे, कुठं कुठं. हे बघा, हे असा उडीद उगवलेला आहे, ती बी कुठं तरी. ह्यात काय उडीद उगवलेलं नाही. तर ज्यांना कोणाला मळी टाकायची कारखान्याची, तर त्यांनी काय करावं, एक लय झालं तर एक पाणी असेल तर चार ते पाच टँकर भरपूर झाले एका एकराला. ते बी पाणी असेल तर बरं का, नसेल तर त्याचा उपयोग काहीसुद्धा होणार नाही. कारण ती तुमचं बी रान असंच होणार. आम्हाला पाणी होतं पण आम्ही उडीद पेरला, ते उगवलंच नाही. हा बा, काही ठिकाणी हो काही असं बी उगवलेलं आहे कुठंतरी कुठंतरी. तरी पण काय करायचं असतं माहिती आहे का, मळी टाकताना जर जिथं चोपान आहे त्या रानावर टाकलं तर चालतंय, किंवा नुसतं मुरमाटी आहे मुरमाटी, तर त्या ठिकाणी तुम्ही जरी टाकली का नाही मळी वगैरे तर जरा व्यवस्थित येतं आहे. पण त्याला बी पाणी लागतं बघा भरपूर. कारण कसं आहे, त्यात असतं केमिकलचं प्रमाण जे असतं, कसं असतं, प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःचा अनुभव लई महत्त्वाचा आहे. कारण आम्हाला स्वतःलाच अनुभव आला, त्यामुळं आम्ही म्हणलं व्हिडिओच काढावा एक. म्हणजे कसं आहे, बाकीचे शेतकऱ्याचं जी काय म्हणतात का नाही, एक श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोडक्यात. कारण काही लोक मध्ये चांगलं आहे, काही लोक म्हणतात नाही. पण आम्ही पण म्हणतो की ती ज्याला पाणी असणाराला प्रमाण कमी वापरलं तर बरं आहे जरा, पण जास्त जर वापर केला त्याचा तर ती तुमच्या रानात ती रान पडाकच राहतं एक वरी सहा महिनं, त्यात काय उगवत नाही. हो काही तर कोपऱ्यात थोडा उगवला आहे बघा, कारण तिथं मळीच गेली नव्हती. हो काही तर याल गावात सगळं उगवलं आहे, कारण ह्या ठिकाणी मळी आलीच नव्हती. कारण ह्या साईडनं अशी आलेली होती आणि जिथं जास्त प्रमाण झालं तिथं तर काहीच उगवलं नाही. तर ही असा प्रकार होतो कारखान्याची मळी टाकण्याचा.
तर ज्यांना काय टाकायचे असेल त्यांनी आपल्याकडं पाण्याचा सोर्स किती आहे आणि प्रमाण किती वापरावं एकरी. लई झाले एक तुम्हाला एक तीन चार टँकर सरासरी, ती पण पाण्याच्या हिशोबाने. कारण उन्हाळ्यात पाणी आमच्या ऊसाला का ह्या समोरच्याला थोडं टाकलं होतं तर त्याला पाणी लई लागतं बघा माहितळी, नाहीतर काय होते त्या रानाला भडीच पडत्या डायरेक्ट. त्यामुळं पाणी असेल तर टाका, नाहीतर टाकू नका. कारण कसं आहे, होय होतंय रान व्यवस्थित, कोण म्हणतंय मुरुम फुटतो, कोण म्हणतंय चोपान जातंय, होय जातंय, पण त्यासाठी एक वरीसभर आपल्याला पडाक बी ठेवावं लागतंय प्रमाण जास्त झाल्यानंतर आणि पाणी कमी असल्यानंतर. असे त्यात दोन प्रकार आहे. तरी पण एक व्हिडिओ बनवावाच म्हणलं, कारण सत्य समोर आणणं फार गरजेचं आहे. कारण आमचे शेतकरी मित्र काही सांगतात की असं करा, मळी टाका, रान ताळावर येईन, पण ते कधी ते ताळावर आणायचं म्हणजे की असं होतंय. तरी पण नमस्कार.